हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे स्पेशल मटण. तर बघा इथे मी हा खडा मसाला घेतलेला आहे, लसण अद्रक सांबार टोमॅटो घेतलेला आहे आणि बघा खडा मसाला घेतलेला आहे मी 1 किलो मटणासाठी. आणि इथे कांदा खोबरं भाजून घेते. तर बघा छान खोबरं काळं होईपर्यंत भाजायचं आहे आणि कांदा पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर चला आता मी चमचमीत आणि झणझणीत असं मटणाची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा खोबरं छान भाजून घेतलं इथे. तर कांदा आणि खोबरं छान भाजून घेतल्यानंतर मग इथे टाकायचं आहे आता आपल्याला हा खडा मसाला. तर खडा मसाला बघा मी इथे काय काय घेतलेला आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत लाल आणि धने घेतलेले आहेत, तेजपान घेतलेलं आहे, हिरवी विलायची घेतलेली आहे, शहाजिरं, साधं जिरं आणि लवंग, मिरे, फूल, ते कर्णफूल म्हणतात ते घेतलेलं आहे. तर बघा आता इथे मी छान खडा मसाला तेल टाकून भाजून घेते. तेल टाकून भाजून घेतल्यानंतर मग छान मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आणि बघा आजची माझी वेगळी रेसिपी आहे, तर मैत्रिणींनो स्किप न करता नक्की बघा आणि आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जेवढा आपण खरपूस मसाला भाजू तेवढी आपली भाजी रेसिपी छान होते, म्हणजे भाजी छान होते. तर मटणाच्या भाजीसाठी मी असाच खडा मसाला भाजून घेत असते. छान खरपूस भाजल्यानंतर खूप छान टेस्ट लागते भाजीची. तर आता मी बघा इथे खाकस शहाजिरं टाकलेलं आहे शेवटी, कारण खाकस आणि शहाजिरं हे जळते, त्यामुळं मग मी शेवटी घातलेलं, शेवटी भाजून घेत आहे. तर आता इथे बघा किती छान भाजलेला आहे मसाला. तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा मटणाच्या भाजीसाठी असा खडा मसाला काढता का? तर आपण खडा मसाला जर काढला तर भाजी खूप छान होते. आणि बघा शेवटी मी खाकस आणि शहाजिरं तव्याला लागलेलं होतं, तर ते आता इथे मी सांबार कापलेला होता त्यांनी काढून घेत आहे. तर इथे लसण अद्रक सांबार आणि एक टोमॅटो घेत आहे मी. तर बघा आता सुरुवात करते मी. बघ इथे घेतला गॅस पेटवून आणि ठेवलेला आहे कुकर. तर आता मी इथे मोठे मोठे 3 कांदे कापून घेत आहे फोडणीसाठी. तर आता इथे बघा छान गरम ते तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि छान कडकडीत तेल गरम झालेलं आहे. तर 3 कांदे कापून मी त्याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि तेजपान पण घेतलेलं आहे टाकून. तर छान भाजू द्यायचं आहे आपल्याला इथे ते सर्व व्यवस्थित कांदे छान लाल होईपर्यंत भाजू द्यायचे. आणि नंतर मग आता मी इथे मिक्सरला बारीक करून घेतले लसण अद्रक सांबारची पेस्ट काढून घेतलेली आहे. तर मी एक खट्यास काढून घेते लसण अद्रकची पेस्ट, म्हणजे आपल्याला मटणाच्या भाजीला पण होते आणि एखादी जर दुसरी आपण मसाला भाजी बनवायची असली काही तर त्यासाठी सुद्धा वापरता येते. त्यामुळे मग मी थोडं जास्तच काढून घेतलेलं आहे लसण अद्रक सांबारची पेस्ट. तर इथे छान होऊ द्यायची पेस्ट. बघा आता फिरवत राहायचं आहे, जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची. तर आता बघा इथे मी तेल सोडलेलं आहे ह्या पेस्टने. तर आता मी इथे टाकून घेते मी खडा मसाला. तर खडा मसालासुद्धा मी एक्स्ट्रा काढून ठेवत असते, कारण जेणेकरून आपल्याला जर काही मसाल्याच्या भाज्या बनवायच्या तर मग तो खडा मसालासुद्धा कामी येतो. तर बघा आता इथे लसण अद्रकची पेस्ट आणि खडा मसाला मी टाकून घेतला आहे कुकरमध्ये. आता इथे टाकला आहे मी गरम मसाला, 1 चम्मच गरम मसाला टाकला, 1 चम्मच आता मी लाल तिखट टाकत आहे, कारण आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत मसाल्यामध्ये, आणि एक टोमॅटो. तर छान आता तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. तर बघा छान त्या मसाल्याला पूर्ण तेल जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपल्याला इथे फिरून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं मला कमी वाटते, त्यामुळं मग मी अजून तेल टाकून घेतले आणि तेवढ्यात गेली लाईन. तर बघा दुष्काळी 13वा महिना म्हणतात तशी गत झालेली आहे माझी. तर लाईन गेली आणि बघा मसाला तुम्हाला काळा दिसत असणार. तर आता मी इथे ठेवून घेते मी पाणी. तर इथे मी मटण टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, बघा किती छान झालेलं आहे. तर लाईट गेली होती त्यामुळे मग व्हिडिओ काळा निघत होता, तर मी मटण टाकताना तर व्हिडिओ माझा कट झालेला आहे तो. तर बघा इथे किती छान मसाल्यामध्ये मी मटण शिजवून घेत आहे. आणि आपण जेवढं त्याला तेलामध्ये होऊ दिलं तेवढं ते खूप छान टेस्टी लागते मटण. तर आता मसाल्यामध्ये मी होऊ देत आहे इथे मटण. आणि वरतून मी प्लेटमध्ये पाणी टाकून घेतले, जेणेकरून जे पाणी असते वरच्या प्लेटचं तर त्याच्यामुळे ते मटण शिजायला पण वेळ लागत नाही आणि जो त्या प्लेटचा जो घाम असतो पाण्याचा तो त्याच्यामध्ये उतरत असतो. तर बघा आता इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढा रस्सा ठेवायचा आहे तेवढा आपण इथे पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मी इथे मटण शिजून नाही घेतलेलं आहे. इथे मी डायरेक्ट शिजवणार आहे मटण कुकरमध्येच, कारण मी सर्व मसाले वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे. छान उकळी येऊ द्यायची आणि बघा उकळी आलेली आहे तोपर्यंत मी इथे साईडला पोळ्या पण टाकून घेत आहे. उकळी आल्यानंतर म्हणजे मटण पण शिजते आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा रस्सासुद्धा राहतो. तर आता बघा इथे मी छान डायरेक्ट भाजी बनवून घेतलेली आहे. तर याच्या कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर मी 2 शिट्ट्याच होऊ दिल्या आणि थोडंसं ते कारण गरम राहते कुकर तोपर्यंत छान आपली भाजी तयार होते त्याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो एक साईड पोळ्या पण झालेल्या आहेत माझ्या आणि बघा भाजी पण किती छान झालेली आहे, शिजलेली आहे आणि जे एवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा रस्सा पण राहिलेला आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विसरू